उत्तर प्रदेशातील वाराणसी इथं जपानमधून आलेल्या काही पर्यटकांशी कथित गैरवर्तन झाल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये जपानी पर्यटकांनी डोक्यावर ख्रिसमसची टोपी घातलेली असल्यामुळं त्यांना स्थानिक काही लोकांकडून दम दिला जात असल्याचं दिसून येतंय. संबंधित पर्यटक वारंवार माफी मागताना दिसत असतानाही त्यांना तेथून हकलून लावल्याचा आरोप केला जात आहे. व्हिडिओतील दृश्यानुसार वाराणसीतील एका धार्मिक परिसरात हे पर्यटक फिरत असताना त्यांनी सांताक्लॉजसारख्या लाल रंगाच्या ख्रिसमस टोप्या घातल्या होत्या. याच कारणावरून काही स्थानिक नागरिकांनी त्यांच्यावर आक्षेप घेतला. हा पवित्र परिसर आहे, इथं असे कपडे चालत नाहीत अशा स्वरूपाचे शब्द वापरून त्यांना धारेवर धरल्याचं व्हिडिओत ऐकू येतंय. विशेष म्हणजे जपानी पर्यटकांनी परिस्थिती शांत करण्यासाठी सतत माफी मागितली. आम्हाला स्थानिक संस्कृतीचा अपमान करण्याचा हेतू नव्हता असं ते समजावण्याचा प्रयत्न करत होते. मात्र तरीही त्यांना तेथून निघून जाण्यास सांगण्यात आले असा दावा सोशल मीडियावर केला जातोय. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेक स्तरातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. भारत अतिथी देवो भव ही संकल्पना जपणारा देश म्हणून ओळखला जातो. अशा देशात परदेशी पर्यटकांशी असा व्यवहार होणं अत्यंत दुर्दैवी असल्याचं मत अनेकांनी व्यक्त केलं आहे. काहींनी या प्रकारामुळे भारताच्या पर्यटन प्रतिमेला धक्का बसू शकतो अशी चिंताही व्यक्त केली आहे. दरम्यान काही लोकांनी मात्र या घटनेच्या दुसऱ्या बाजूकडे लक्ष वेधलंय. धार्मिक स्थळावर विशिष्ट आचारसंहिता पाळली जाणं अपेक्षित असतं असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र नियम समजावून सांगण्याची पद्धत सुसंस्कृत आणि नम्र असायला हवी होती असंही ते मान्य करत आहेत. या घटनेबाबत अद्याप स्थानिक प्रशासन किंवा पोलिसांकडून अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाहीये. व्हिडिओ नेमका कोणत्या ठिकाणचा आहे तसेच त्यातील लोक कोण आहेत याची चौकशी सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. पर्यटन तज्ज्ञांच्या मते भारतासारख्या बहुसांस्कृतिक देशात परदेशी पर्यटक स्थानिक परंपरांबाबत कधीकधी अनभिज्ञ असू शकतात. अशावेळी त्यांना अपमानित करण्याऐवजी योग्य मार्गदर्शन करणं ही आपली जबाबदारी. अन्यथा अशा घटनांचा विपरीत परिणाम आंतरराष्ट्रीय स्तरावर होऊ शकतो. एकूणच वाराणसीतील या कथित घटनेनं पुन्हा एकदा सहिष्णुता, सांस्कृतिक समज आणि पर्यटकांशी वागणुकीबाबत गंभीर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. प्रशासन यावर काय भूमिका घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.